नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत.
आज या ठिकाणी जळगाव जामोद तालुका शिवसेनेच्या वतीने माननीय जिल्हाप्रमुख गजानन भाऊ वाघ यांच्या उपस्थितीत आम्ही प्रामुख्याने आदिवासी बांधवांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या संदर्भात या ठिकाणी आज संवर्ग विकास अधिकारी जळगाव जामोद यांना निवेदन सादर केले. तर पहिली समस्या आमची अशी होती की हे राजुरा बुद्रुक जे गाव आहे, जे ग्रामपंचायत रसलपूरच्या अंतर्गत येते, त्या ठिकाणी जो रस्ता आहे ते शाळेत जाणाऱ्या मुलांचा आणि त्या लोकांना पण जाण्या येण्याचा जो रस्ता आहे तो अतिशय खराब झालेला असून चिखल आणि सांडपाणी आहे त्या रस्त्यामध्ये, त्याच्यामुळे तो रस्ता तात्काळ दुरुस्त करून देण्यात यावा ही एक मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की जी शाळा आहे 1 ते 5वीपर्यंत तेथील विद्यार्थ्यांना तिथं पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था नाही, तिथला जो हँडपंप आहे तो बंद आहे आणि बोरवेल, त्यांना बोरवेलचं पाणी प्यावं लागते, ते क्षारयुक्त पाणी त्या विद्यार्थ्यांना तिथं प्यावं लागते, परिणामी त्यांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. म्हणून त्या ठिकाणी त्यांना पाण्याची हँडपंप दुरुस्त करून त्या ठिकाणी तात्काळ वॉटर प्युरिफायर बसवण्यात यावं, ही दुसरी मागणी आहे. आणि तिसरी आमची प्रामुख्याने मागणी आहे की रसलपूर गावामधील जे घरकुलाचे लाभार्थी आहेत त्यांची विविध प्रकारे अडवणूक होत आहे. सर्वांचे काही मस्टर आले तरी त्यांचं मस्टर पेमेंट झालेलं नाही, काहींना 15,000चा पहिला हप्ता दिला गेला नाही, फाईल दिल्यानंतरही त्या ठिकाणी काही एजंटच्या माध्यमातून पैशांची मागणी होते आणि ते एजंट डायरेक्ट साहेबांचं नाव सांगतात, काही साहेब संबंधित कर्मचारी हे लाभार्थ्यांना डायरेक्ट पैशांची मागणी करतात आणि हे संपूर्ण आदिवासी लोक आहेत, त्याच्यामुळे आदिवासी लोकांचं या ठिकाणी आर्थिक शोषण केले जाते. त्यामुळे आम्ही या ठिकाणी एक निवेदन सादर केलं की येणाऱ्या 5/10/2025 पर्यंत ह्या समस्या तात्काळ सोडवा, अन्यथा येणाऱ्या 6/10/2025ला या जळगाव जामोद पंचायत समितीच्या समोर आम्ही या आदिवासी बांधव आणि पदाधिकारी आणि शिवसैनिकांना घेऊन अर्धनग्न आंदोलन करू. त्यामुळे त्या ठिकाणी जो प्राप्त होणारा निधी हा भरपूर असतो, त्याच्यामुळे आमची प्रामुख्याने मागणी आहे की तिथे तुम्ही तो शाळेत जाणारा रस्ता तात्काळ दुरुस्त करून द्या आणि शाळेमध्ये त्या मुलांना पिण्याच्या पाण्याची कुठलीच व्यवस्था नाही, त्या ठिकाणी ते बोरचं पाणी पितात, तुमची हापशी हँडपंप बंद आहे, तिथं त्या हँडपंप चालू करून वॉटर प्युरिफायर बसवा. ह्या दोन मागण्या आहेत आमच्या. या दोन मागण्या तुम्ही 6 तारखेपर्यंत केल्याने समजा 5 तारखेपर्यंत, तर 6 तारखेला आम्ही इथं अर्धनग्न आंदोलन करू असं आम्ही याच्यात नमूद केलं. नंबर 2 असं आहे की रसलपूरचे जवळपास हे 10-15 लाभार्थी आहेत घरकुलाचे, यांना विविध प्रकारचा त्रास तुमचे इथले जे हे कोण मी नावच सांगतो तुम्हाला, तुमचे इथले ग्रामसेवकांचा पण त्रास आहे आणि तुमचे ते आपले कोण करांगले ठाकरे हा, तसं तर ते बऱ्याच लोकांच्या कानावर आहे की यांना काही दिले घेतल्याशिवाय ते हे करत नाही. त्यांना जरा समज द्यायला सांगा तुम्ही मोरे साहेबाले, नाही तर त्यांची गाठ आमच्याशी आम्ही एखाद्या दिवशी आम्ही ऑफिस तोडफोड करून टाकू तुम्हाला.
मला स्वतः गिरा साहेबांना मला पैसे मागायचे 10,000 रुपये की म्हणे ते 50,000चा चेक टाकेन म्हणे.
कसं आहे, संबंध लोकलचे आहेत आमचे, पण त्यांनी जरा ह्या गोष्टी तुमची आता याच्यानंतर कानावर आल्या नाही पाहिजे, हे निवेदन आहे.
पुढचा वाढव स्वतः
दोन्ही गोष्टी हे यादी घ्या तुम्ही, या लोकांच्या घरकुलाच्या समस्या सोडवा तात्काळ रसलपूरवाल्यांच्या. हा, काय प्रॉब्लेम आहे सर्वांचे. आता या 3 लोकांचेच फक्त त्यांनी पेमेंट नाही टाकले, फक्त 3 लोकांचे.
यात नाव आहे का त्यांचे?
हा, हे नाव लिहिलेले आहे, म्हणजे त्यांनी पूर्ण.